ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. मंडळी नमस्कार. मंडळी, माझं नाव रणजित, आपण पाहतात bullet guruji हा आपला युट्यूब चॅनल. मंडळी, गेले काही दिवस आधी आपल्यातले एक माझे सबस्क्रायबर आहेत ज्यांनी मला कमेंट केली होती की दादा, तू जे helmet घालतोयस त्या helmet बद्दल आम्हाला थोडीशी माहिती दे. बेसिकली ती कमेंट मला थोडी शोधावं लागेल, एकदा तुम्ही इथे वरती बघून घ्या, तुम्हाला ती कमेंट दिसून जाईल. हां बरोबर बरोबर, ते दादा बोलले होते बरोबर. Okay, so first of all मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं सांगू इच्छितो, ते म्हणजे काय की बाबा आपण आपल्या डेली ऑब्झर्वेशनमध्ये किंवा आपण जे नॉर्मल जे आपण आपल्या गाड्या चालवतो तर त्यामध्ये आपण helmet घालणं का जरुरीचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा त्याच्याबद्दल बोलूया. मंडळी, आता तुम्ही सध्या आपल्या आजूबाजूला बघत असाल, आता आपण जर सिटीमध्ये राहत असलो तर सिटीमध्ये कॉमनली आपल्याला helmet सक्ती आहे असल्यामुळे helmet घालणं जरुरीचं आहे. बट ग्रामीण भागामध्ये, गाव भागामध्ये आपण बऱ्याच वेळेसला बघतो बरीचशी मुलं वगैरे कॉलेजला वगैरे जातात, बरीचशी लोक आपल्या कामधंद्यासाठी वगैरे जात असतात. ठीक आहे, तो एक पार्ट मी वेगळा करतो की बाबा तुम्ही शेताकडनं घरी येत आहे तर तो एक पार्ट मी वेगळा करतो. बट तरी देखील जे कॉलेज लवर्स आहेत, आपले कॉलेजला जाणारे बाईक रायडर्स जे आहेत, मी त्यांना ही गोष्ट सांगू इच्छितो की बेसिकली तुम्ही helmet वापरा. असं नाही की बाबा चौकात कोणीतरी पोलीस थांबले, पोलिसांची नाकाबंदी आहे, पोलीस चेकिंग करतात आहेत म्हणून तुम्ही helmet घातलाय, तो पार्ट वेगळा ठेवा. बेसिक फंडा असा आहे की तुम्ही helmet घालणं का जरुरीचं आहे. आपल्यातल्या बऱ्याचशांनी आत्तापर्यंत रिसेंटली बरेचसे काय काय इन्सिडेंट्स होऊन गेलेत. आपल्या कोल्हापूर भागातला एकटा मुलगा, त्याचा बाईक ॲक्सिडेंट झाला, तो त्यातून गेला. आपल्या जवळपासच्या लोकांनी बरेचसे असे अनुभव घेतलेले आहेत. आपल्यातले असे माझ्यासारखे, इव्हन दो मी स्वतः देखील, माझा देखील मध्यंतरी जानेवारीमध्ये ॲक्सिडेंट झाला होता. लकीली helmet होतं म्हणून कमीत कमी थोबाड फुटायचा वाचलं म्हणायचं. आयदर बाईक राईड करताना ज्यावेळेसला आपण पडतो, एकतर ही साईड घासली जाते, नाहीतर मग चेहरा घासला जातो वगैरे वगैरे. ज्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी जर तुम्हाला टाळायच्या असतील तर खरोखर मी तुम्हाला मनापासून सांगतो, तुम्ही helmet वापरत जावा. ओके, आता आपण वळूया मी कुठलं helmet वापरतोय आणि माझ्या helmet बद्दलची मी तुम्हाला काही डिटेल्स देऊ इच्छितो. म्हणजे बेसिकली बोलायचं काय तर मी सध्या जे वापरतोय हे आहे एक्झॉरचं helmet. तुम्ही helmet एकदा व्यवस्थित बघून घ्या. एकदा मी तुम्हाला हेल्मेटचा वॉकराऊंड देतो टोटल आणि त्यानंतर मग सगळ्या गोष्टी सविस्तर बोलतो. ओके, आता हे तर झालं पूर्ण वॉकराऊंड. यानंतर हा तो आतला पार्ट. आता यामध्ये तुम्ही दोन स्ट्रीप बघत असाल, याबद्दल आपण सविस्तर बोलूया. Okay, so first of all माझ्या helmet बद्दल बोलायचं काय तर हा एक आहे नॉर्मल वायझर. हा प्रत्येक जे फुल फेस helmet असतात त्यांना हा असा वायझर असतो. या वायझरमध्ये सगळ्यात खास गोष्ट आहे बरं का, ती खास गोष्ट काय माहिती आहे का, या हेल्मेटच्या आतमध्ये तुम्ही इथं जरासं बघा, मी असं जरा तुम्हाला आहे ना समोर करून दाखवतोय बघा, हे माझ्या बोटाला काहीतरी लागलं का, तर हा आहे एक्स्ट्राचा एक वायझर, ज्याला आपण फोग रेसिस्टंट किंवा फोग वायझर देखील म्हणतो. कारण काय होतं बेसिकली, आपण किंवा आपल्यातले असे अनेक लोक आहेत की जे लोक ज्यांना घाम जास्त येतो किंवा बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम असा असतो की बाबा त्यांनी जे helmet घातलंय त्यांच्या तोंडातनं अगर त्यांच्या नाकातनं येणारा त्यांचा जो घामाचा फोग आहे, ज्याला आपण धुकं म्हणतो, ते सरळ सरळ तुमच्या हेल्मेटच्या काचेवरती जातं आणि त्यानंतर तुम्हाला समोरचं काही दिसत नाही. मग तुम्ही काय करता त्यावेळेसला काचवर उचलता. बेसिकली तेच करतो ना आपण. मग helmet आणि काच बाबा हे आपण का घालतो? का तर बाबा आपल्या डोळ्याचं संरक्षण व्हावं, आपल्या डोक्याचं संरक्षण व्हावं म्हणून, बरोबर आहे. तर हा जो मी तुम्हाला आत्ता वायझर दाखवला, हा जो छोटासा वायझर आहे ना, हा वायझर मेनतः तेच काम करतो. ते म्हणजे काय की आपण ज्यावेळेसला helmet घातलंय त्यावेळेसला आपल्या चेहऱ्यावरचा जो घाम आहे, अगर आपला जे आपण बोलताना जे काय बाष् बाष्पीकरण होतं आतल्यात, ते ह्या काचेवरती लागायला नको, जेणेकरून आपल्याला समोरचं दृश्य व्यवस्थित दिसेल. ओके, हा झाला पहिला प्लस पॉईंट. दुसरा प्लस पॉईंट म्हणजे काय तर बाबा इथं हा जो एक्सचा लोगो आहे ना, हा मला खूप आवडतो. बेसिकली सगळ्यात सुरुवातीला ज्यावेळेस मी माझं माझं स्वतःचं पहिलं helmet जे आपण म्हणतो, मी helmet बघण्यासाठी म्हणून गेलो होतो त्यावेळेसला मी हे असा वाला helmet चूज केलं होतं. सेकंड थिंग काय माहितीये का, आपल्यातले असे अनेक लोक आहेत की ज्यांना कलरचे helmet वगैरे घ्यायचे असतात. बरेचसे लोक एखादा टायगरचा एखादा स्टिकर असेल तो वाला घेतात, एखादा वुल्फचा वगैरे स्टिकर आहे तो वगैरे घेतात. ह्या हेल्मेटमध्ये बेसिकली बोलायचं तर असे अनेक स्टिकरिंग वगैरे विनाईल वगैरे केलेले तुम्हाला प्रॉडक्ट भेटून जातील. बट काय माहितीये का, माझा गेल्या काही वर्षातला एक अनुभव असा आहे की त्या काळामध्ये मला निसर्ग आणि माणूस यामधलं काही असं वेगळं वाटत नव्हतं. मी प्रत्येकाला सेम म्हणजे एक सम समांतर मानायचो. गेल्या काही वर्षामध्ये बऱ्याचशा लोकांनी आपापले रंग दाखवले, मग त्यानंतर निसर्गाचा रंग जास्त आवडायला लागला. मग अशातच विचार केला, यार म्हटलं रंगबेरंगी राहण्यापेक्षा थोडंसं काळ्या रंगामध्ये राहिलेलं बरं. कमीत कमी रस्त्यावरनं चालताना आपण उठून तर दिसणार नाही, नाही का? ओके, आता सेकंडली बोलायचं झालं, आता आपल्यातले बरेचसे लोक, बरेचसे म्हणजे कोण कोण, खास करून बाईक रायडर, एखादा नवीन मुलगा असा आहे की जो नुकताच बाईक रायडिंगची सुरुवात करायचं म्हणतोय, ज्याला स्वतःचं पहिलं helmet घ्यायचंय. बेसिकली तो माणूस ज्या वेळेसला एखाद्या दुकानामध्ये जातो त्याला त्यावेळेसला सेफ्टी फीचर्समध्ये पहिल्यांदा त्या हेल्मेटचे जे सर्टिफिकेशन आहेत ते सांगितले जातात. आता त्यामध्ये सर्टिफिकेशन काय काय येतात, जो पहिला सर्टिफिकेशन होतो तो सांगितला जातो डॉट सर्टिफिकेट. आता डॉट सर्टिफिकेट बद्दल एक गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करतो. डॉट सर्टिफिकेटचा फुल फॉर्म आहे departmental of transportation U S A. Okay, आता आपण राहतोय कुठे? भारतामध्ये, बरोबर. मग मला सांगा, ते डॉट सर्टिफिकेट असताना का तो युएसएचा प्रॉडक्ट असताना त्याला जर आपल्या भारतामध्ये जर व्हॅल्यू नसेल, आयदर आपल्या भारतामध्ये जर त्याला मान्यता नसेल, तर ते सर्टिफिकेट अगर ते helmet आपल्या काय कामाचं?
बरोबर. मग दुसरं तुम्हाला सांगितलं जातं ई सी सर्टिफिकेट. ई सी म्हणजे काय की बाबा युरोप देशातला जो सेफ्टी स्टँडर्ड आहे तो सेफ्टी स्टँडर्ड मेंटेन करून ते सर्टिफिकेट बनवलं जातं आणि ते सर्टिफिकेट त्या helmet ला दिलं जातं. पुन्हा मी तेच बोलेल, युरोपात चाललेलं helmet, अगर युरोपामध्ये ज्या helmet ला मान्यता आहे ते helmet तुम्ही घालताय, याचा अर्थ असा नाही ना की बाबा तुम्ही तुमचं शेतातलं शेतातनं गाडी काढली आणि डायरेक्ट युरोपला गेलात आणि तिथे गाडी चालवलात, नाही का, बरोबर. सो बेसिकली बोलायचं काय, कुठलंही सेफ्टी फीचर असू दे, रस्त्यावर चालणारं कुठलंही सेफ्टी फीचर असू दे, या प्रत्येकाला I S I प्रमाणित म्हणजे भारताचं एक सिक्युरिटी पर्पजने एक मान्यता दिलेलं असं एक सर्टिफिकेट आहे, जे सर्टिफिकेट आपण ज्या काही गोष्टी वापरतोय त्या गोष्टींना भेटतं. ओके, आता याच्यावरती बघायला गेलं तर माझ्याकडे डॉट सर्टिफिकेट आहे, ई सी आहे, I S I आहे, प्लस अपेक्स आहे. बेसिक फंडामेंटल मी तुम्हाला हे सांगेल की तुम्ही ज्या वेळेसला तुमचं स्वतःचं helmet घ्यायला जाताय, खास करून स्वतःचं helmet घ्यायला जाताय, मी ही गोष्ट प्रामुख्याने यासाठी बोलेल, आपल्यातले असे बरेचसे नवीन नवीन बाईक रायडर आहेत की ज्या लोकांना आजही वाटतं की यार helmet घ्यायचं तर पहिल्यांदा दहा पंधरा लोकांचे व्हिडिओ बघा, मग त्यानंतर त्या व्हिडिओतनं आपल्याला काय नवीन शिकायला भेटतंय का त्या बघा, एखाद्या माणसाने बाबा त्या व्हिडिओबद्दल काय माहिती दिली, त्या त्या प्रॉडक्टबद्दल काय माहिती दिली, त्यातनं जर आपल्याला काय नवीन जाणवलं तर आपण त्यानुसार घेऊया वगैरे वगैरे. हे सिरियस बोलू का, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आयदर आपल्या बऱ्याचशा अशा व्हिडिओमध्ये मी एक गोष्ट बोलून गेलेलो आहे की माझ्याकडनं न राहून का विना एखाद दुसरा शिवीचा शब्द वगैरे निघून जाईल, निघाला तर मी काय बीप वगैरे करणार नाही, शेवटी आपण कोल्हापूरकर. तर मला तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे, कुणाचा तरी व्हिडिओ बघून काहीतरी शानपणा करून वगैरे जर तुम्ही तो चुत्यापा करायला जाणार असाल आणि तुम्ही ते helmet घेणार असाल, आई बाबांना विनाकारणाचं तुम्ही खर्चामध्ये पाडणार असाल तर गो फॉर it, आपल्याला काही हरकत नाहीये. बट तुम्हाला मी एक सिंपल सांगू, आपल्या भारतामध्ये सध्या भारतातल्या अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत की ज्यांनी अतिशय छान प्रकारचे असे helmet वगैरे बनवलेले आहेत, त्यामध्ये सेफ्टी फीचर्स वगैरे भरपूर आहेत, तुम्ही ते ट्राय करा. Axor बद्दल बोलायचं झालं तर Axor ॲक्च्युली ही बाहेर देशातली कंपनी आहे, बट आपल्या भारतातली जी वेगा नावाची कंपनी आहे, ही वेगा कंपनी हे प्रॉडक्ट सगळे भारतातनं लॉन्च करते. सो that's why आपण स्वदेशी आहोत, सो स्वदेशी गोष्टीचा पहिला मान राखला पाहिजे. आणि ज्या काही गोष्टी आपल्या भारताकडून आपल्याकडे म्हणजे भारतीय व्यापाऱ्यांकडनं ज्या गोष्टी आपल्याला विकण्यासाठी येतात आपण त्यावरती पहिलं भर दिलं पाहिजे, नाही का? ओके, आता आत्तापर्यंत आपण सर्टिफिकेशन आणि बाकी गोष्टींबद्दल बोललेलो आहे, थोडंसं आपण आता helmet च्या सेफ्टीबद्दल बोलूया.
सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो ती म्हणजे काय, तर आतापर्यंत जे इतरत्र जे तुम्ही helmet बघितलेले आहेत या हेल्मेटचे वायझर फक्त हे एवढे होतात, याच्यावरती होत नाही. आयदर हा वायझर जर आपल्याला बदलायचा झाला किंवा याला पुसायचा झाला किंवा एनिथिंग काही जरी करायचं झालं तर हा वायझर आपल्याला काढता येतो. तो वायझर कसा काढायचा त्याबद्दल बघा, इथं हे रेड कलरचं एक तुम्हाला हे दिलेलं आहे, बटन दिलेलं आहे. या बटनाला जस्ट खाली ओढायचा, हा इथनं बाजूला काढायचा. सेम तसंच या बाजूला करायचं. या बाजूला हे जे रेड कलरचं बटन दिलेलं आहे या बटनाला असा फक्त खाली दाबायचा, हा वायझर तुमच्या हातामध्ये आलेला आहे. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की ह्या वायझरच्या आतमध्ये एक फिल्म असते बघा, हे मी तुम्हाला काढून दाखवतो. हे इथून निघलं आणि हे जस्ट इथून निघलं. ही झाली तुमची फोग प्रोटेक्टर. म्हणजे काय, आता एक उदाहरण देतो मी तुम्हाला. हा नॉर्मल आपला वायझर आहे, ओके. आता मी जर तुमच्याशी बोलतोय, मी तुमच्याशी बोलताना इथं बघा बराचसा असा आहे ना फोग वगैरे जमा झाला. ते जर आपण याला लावला, याला लावून जर बोलतोय, असं आपण जर आता सध्या बोलतोय, इथनं मी जेवढं सुद्धा काही सुद्धा माझा बाष्प वगैरे बाहेर टाकून हा यातनं दिसणार नाही. हा याचा एक मेन फायदा. आता याला आपण नंतर लावूया. आता पुढ-, वळूया पुढच्या पार्टकडे. पुढचा पार्ट म्हणजे काय, बेसिकली helmet, त्यातल्या त्यात फुल फेस. फुल फेस म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये एक भीती असते की यार पूर्ण बंदवाला जर helmet मी घातलं तर बाबा माझा जीव गुदमरल, मला श्वास घ्यायला हवा कशी येणार वगैरे वगैरे. तर ह्या हेल्मेटला आहे ना तुम्ही इथे इथं बघू शकता, हे एक आणि हे दोन आणि त्या व्यतिरिक्त हे तीन, असे तीन व्हेंटिलेशन दिलेले आहेत. सो हे दोन वरच्या व्हेंटिलेशनचं मेन काम काय असतं की ज्या वेळेसला तुम्ही लॉंग राईडला कुठे जाता, लॉंग राईडला जाता इन the sense समजा एक दोनशे तीनशे किंवा अगर हजार किलोमीटरला जर तुम्ही कंटिन्यू राईड करत असाल, राईड करताना प्रत्येकाला घाम येतो, प्रत्येकाला वाटतं यार अरे डोक्यात खाजवायला लागले वगैरे वगैरे. ह्या अशा समस्यांपासून जर निर्वाळा पाहिजे असेल तर त्यासाठी म्हणून हे वरचे दोन व्हेंटिलेटर ज्यात मी तुम्हाला दाखवतोय. खालचा व्हेंटिलेटर म्हणजे बेसिकली समोरनं जी हवा येते ती तुम्हाला व्यवस्थित मध्ये पास व्हावी तेवढ्यासाठी म्हणून तो. बरं, आता यामध्ये मी खास करून बाईक रायडर्सला सांगतोय. आपल्यातले असे बरेचसे बाईक रायडर आहेत की ज्यांना आपला व्हिडिओ शूट करत असताना आपला व्हिडिओ शूट करत असताना आयदर त्यांनी तोंडाला त्यांचा कॅमेरा लावू दे, अगर गाडीवरती कॅमेरा लावू दे, तुम्ही ज्या वेळेसला तुम्ही व्हिडिओ शूट करत असताना ऑडिओ शूट करता त्यावेळेसला हवेचा भरपूर आवाज आतमध्ये येत असतो, हेल्मेटमध्ये येत असतो, तुमच्या माईकमध्ये येत असतो. त्याच्यापासून तुमची सुटका होणार कशी, तर तेवढ्यासाठी म्हणून हे बघा इथं हा एक स्ट्रॅप दिलेला आहे. हा एक्स्ट्राचा स्ट्रॅप आहे, हा कंपनीने दिलेला आहे आपल्याला की जेणेकरून काय तर बाबा याच्या आतमध्ये आपण आपला माईक सेट करू शकतो आणि त्यानंतर आपली जे काय आहे ते बाईक राईड आपण एन्जॉय करू शकतो, बरोबर. आता सगळ्यात महत्त्वाचं वळूया, हेल्मेटमध्ये आपल्याला आतमध्ये काय काय फीचर्स दिले, बरोबर. मंडळी, ह्या हेल्मेटबद्दल मी स्पेसिफिकली तुम्हाला सांगण्यामागचं कारण असं आहे की first of all Axor company, secondly Vega, and third thing is that की ह्या helmet चे जे आतले कुशन्स आहेत, आता हे कुशन बघा, मी तुम्हाला एकदा हा कुशन जो आहे इकडचा, हा कुशन एकदा मी तुम्हाला दाबून दाखवतोय बघा, एकदम सॉफ्ट आहे. सेकंड थिंग, आत्तापर्यंत आपण जे जुन्या काळातले helmet वगैरे यूज केले त्यांचे जे आतले कुशन्स वगैरे होते हे खूप तर खूप इथपर्यंत होते. आपलं हे वगैरे काय गालाची म्हणा किंवा आपल्या जबड्याची म्हणा का अशी विशेष अशी सेफ्टी नव्हती. तुमची गाडी पडली, अगर तुम्ही चालता चालता पडला, तुम्हाला जरा जरी समजा मार मार लागला वगैरे, तुम्ही तुमचं डोकं वगैरे कुठं आदळतंय, तर axor कंपनी माझ्या हिशोबाने तर बेस्ट आहे. कारण याचे कुशन्स जर तुम्ही बघितलात, कुशन मस्त आहेत एकदम यार, सिरियसली. आणि आपल्यातले असे बरेचसे लोक आहेत की जे लोक म्हणतात की दादा मी एक्झॉरचं helmet घेतलं होतं, मला ते helmet सूट नाही झालं. axor helmet बद्दलची एक खास गोष्ट अशी आहे की याचे जेवढे सुद्धा कुशन्स आहेत हे आपल्याला कुशन्स काढता येतात. एकदा मी तुम्हाला असं दाखवतोय बघा, आवाज आला, आवाज आला. आता हे तुम्हाला मी खालनं दाखवतोय बघा, हा कुशन मी इथनं बाहेर काढलेला आहे. आता मी तुमच्याशी बोलता बोलता असा संपूर्ण नाही काढू शकत, माझ्या आतमध्ये ॲक्सेसरीज वगैरे भरपूर आहेत. मी नेक्स्ट व्हिडिओ ज्यावेळेसला करेन त्यावेळेसला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला याचे कुशन्स कसे काढायचे त्याबद्दल माहिती देईल. आणि माझ्या helmet मध्ये मी तशा बऱ्याचशा गोष्टी इन्क्लूड करून ठेवल्या आहेत, हळूहळू करून मी तुम्हाला त्याच्याबद्दल पण माहिती देईल. बेसिकली बोलायचं काय, घेणार असाल तर axor बेस्ट आहे. एक्झॉरची किंमत सध्या मार्केटला एक अराउंड साडेचार हजारापासून ते बारा हजारापर्यंत आहे. सो तुम्हाला ते सफिशियंट राहील. सेकंड थिंग सेफ्टी, सेफ्टीमध्ये बाप आहे सगळ्यांचा, सिरियसली बोलतो, सगळ्यांचा बाप आहे. थर्ड थिंग, लुकमध्ये जर बोलायचं झालं तर यार तुम्ही असं नॉर्मली बघून ना कसला मस्त दिसतो यार, एकदम कॅची लुक. बरं, आणखी एक फीचर सांगायचं झालं तर एक बघा, आता मी इकडनं एक बटन दाबतो, हे आलं का काहीतरी समोर, हे बघा. बेसिक फंडामेंटल असा आहे की आत्ता आपण जो मगाशी पाहिला हा होता आपला फ्रंटचा वायझर, हा फ्रंट वायझर हा आपल्या helmet ला असा असतो. आणि हा जो आहे हा आपला सेकंड वायझर, ज्याला आपण ब्लॅक वायझर देखील म्हणू शकतो. आपल्यातले बरेचसे लोक ज्यावेळेसला उन्हामध्ये गाड्या वगैरे चालवतात, इव्हन तो मी देखील उन्हामध्ये ज्यावेळेसला गाडी चालवतो त्यावेळेसला समोर येणारा जो सूर्यप्रकाश आहे तो आपल्या डोळ्याला डायरेक्टली हिट करतो. बऱ्याच वेळेसला बऱ्याच लोकांचे डोळे दुखतात, काही काही लोकांचे डोळे लाल होतात, त्याच्यापासून प्रोटेक्शन. आणि सेकंडली helmet च्या आतमध्ये आपण काय म्हणतात तो गॉगल नाही घालू शकत, सो त्यामुळे बेस्ट आहे ऑप्शन, ट्राय करून बघा एकदा. मी तब्बल दोन वर्षानंतर bullet guruji या चॅनलला सुरुवात करतोय, त्यामुळे बऱ्याचशा जुन्या गोष्टी मी विसरून गेलोय. बऱ्याचशा गोष्टींमध्ये मला सांगताना अजून सुद्धा कुठे कुठे जरासं एक दमछाक होतीये.
तरी पण एक सांगतो, जर व्हिडिओमधनं तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळाली असेल तर नक्कीच लाईक करा. तुम्हाला मला एकदा तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला बाईक ॲक्सेसरीजमध्ये कुठल्या पार्टबद्दल माहिती घ्यायची. इवन दो मी भविष्यामध्ये माझी जी बाईक आहे त्या बाईकबद्दल देखील प्रॉपर माहिती देणार आहे, कारण मला देखील वाटतं की बाबा माझे जे कोणी बायकर कम्युनिटीमधले मित्रमंडळी आहेत, माझे भाऊ बहिणी आहेत, त्यांना देखील त्यांची गाडी आणि त्यांच्या सेफ्टी मटेरियल्सबद्दल पूर्णपणे नॉलेज असावं. ओके, सो चलो then, thank you, bye bye. आदेश.